नमस्कार मंडळी, काही अतिसभ्य आणि हुशार लोकांना आमचे व्हिडिओ पाहून पोटदुखी होते. अशा सभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ न पाहणेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहील. त्यामुळे त्या लोकांनी आमचे व्हिडिओ पाहू नयेत. मंडळी, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा दोन्हीकडून एकाच वेळी स्पर्श होतो, शरीरामधल्या संवेदनशील भागावर एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून होणारा प्रभाव, ज्यामुळे तिचा मेंदू, तिचा श्वास घेणं, तिच्या नवशिखांत सगळं काही बदलून जातं. मग तिला का वाटतं अधिक आनंद? कोणती गोष्ट बदलते शरीरात? आणि काही जणी का फक्त या प्रकारासाठीच वेड्या होतात? या सगळ्या गोष्टींचं उत्तर आज आपण मिळवणार आहोत. पण सावध राहा, हे फक्त वाचन नाही, ही एक जाणीव आहे. जेव्हा तिच्या शरीराच्या पुढच्या आणि मागच्या बाजूला एकाच वेळी संपर्क होतो, तेव्हा ती फक्त स्पर्श अनुभवत नाही, ती प्रत्येक सेकंदात एक थरार अनुभवते. शरीराच्या काही भागात बारीक बारीक मज्जारज्जू असतात. जेव्हा एका बाजूला संपर्क होतो तेव्हा त्या नाडीवर झिनझिनीतून उत्तेजन दिलं जातं, पण दुसऱ्या बाजूने एकाच वेळी स्पर्श झाला तर हा प्रभाव दुप्पट होतो. वैज्ञानिक भाषा वापरायची झाली तर हे न्यूरोसिंकिंगचं काम होतं, ज्यामुळे मेंदू पूर्ण ताबा गमावतो आणि शरीर अपार समाधानात बुडून जातं. यावेळेस बाई फक्त शरीराने नाही तर मनानेही पूर्णपणे गुंतलेली असते, म्हणूनच ती त्या अनुभवात हरवून जाते. अनेकांनी सांगितलंय की एका ठराविक टप्प्यावर शरीराला इतका प्रभाव जाणवतो की श्वासही थांबतो. पण हे केवळ मजासाठी नाही, तर त्यामागं मानसिक समाधानाची गरज असते. जेव्हा तिला वाटतं की ती संपूर्णपणे स्वीकारली गेली, तेव्हा ती स्वतःला खुलं करत असते. दुहेरी अनुभवामध्ये शरीराचं नियंत्रण कमी होत जातं. हे तेच क्षण असतात जेव्हा तिचं शरीर नाही ऐकत, फक्त अनुभव घेत असतं. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, तिची संमती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण या प्रकारात जर तिला अस्वस्थ वाटत असेल, ते मानसिकदृष्ट्या हानिकारक ठरू शकतं. काहीसाठी हा प्रकार अपार समाधान देतो, तर काहींसाठी तो त्रासदायक देखील ठरतो. शरीर व मन दोन्ही तयार असेल तरच असा अनुभव घेतला पाहिजे. कदाचित सुरुवातीला ती घाबरेल, पण विश्वास, माया आणि आदर याच्या आधारावर ती नंतर पूर्ण मोकळी होते. अनेक जोडप्यांनी सांगितलंय की यामुळे त्यांचं नातं अधिक घट्ट झालंय. फक्त शरीराचं नाही तर दोघांचं मनही एकमेकात गुंततंय. काही प्राचीन तज्ज्ञांचं म्हणणे आहे की या प्रकारातून काही विशेष ऊर्जेचं निर्माण होतं, जे स्त्रीच्या पिंडातून तिच्या मेंदूंपर्यंत पोहोचतं आणि काही क्षण ते पूर्णपणे शून्यात जाते. आता प्रश्न असा, हे सगळं ऐकून तुमचं मत काय? तुम्हाला वाटतं की असं करायला हवं की हे अनावश्यक आहे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या प्रतिसादावरच पुढचा विषय ठरणार आहे. आणि हो, अशाच बोलक्या विषयांसाठी सबस्क्राईब करा आपला आवडता चॅनल, कारण इथं बोललं जातं थेट, स्पष्ट, पण आदराने. धन्यवाद.